नमस्कार मित्रांनो, आपलं Dhruvi Jyotishमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज अ, अंकज्योतिषमध्ये जी माहिती पाहणार आहोत त्याच्यामध्ये आपण पाहणार आहोत लोशु ग्रिड. लोशु ग्रिड हे आपण अंकज्योतिषमध्ये आपली जी काही जन्मतारीख जी आहे ते कॅल्क्युलेट करण्यासाठी वापरतो. वेगवेगळ्या पद्धतीने अंकज्योतिषमध्ये आपल्याला माहिती पाहता येऊ शकते, मात्र लोशु ग्रिड ही पद्धत खूप जास्त प्रसिद्ध आहे, तर तीच आज आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, जर तुमची जन्मतारीख, उदाहरण म्हणून आपण ही जन्मतारीख घेतोय, जर तुमची जन्मतारीख ही चार बारा एकोणीसशे नव्वद आहे तर ही जी काही तुमची जन्मतारीख आहे ह्यामध्ये जो आपण मुलांक काढतोय, भाग्यांक काढतोय, बरोबर, आणि तुमचा जो कुवा नंबर काढतोय, तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ह्या चार्टमध्ये भरायच्या असतात. तुमच्या जन्मतारीखमधला सुरुवातीचा अंक जो आहे तो तुमचा मुलांक आहे आणि ज्यावेळेस तुमची जन्मतारीख आपण टोटल करतो त्यावेळेस तुमचंही जे काही अंक येतो शेवटचा एक अंक जो येतो सगळ्या शेवटला तर तो तुमचा भाग्यांक राहणार. आता इथे चार बारा एकोणीसशे नव्वद हे आपण घेतलेलं आहे. जर यांची टोटल आपण केली तर सात आठ आणि आठ आठ दोन सोळा आणि सतरा, तर आपला भाग्यांक येतोय आठ आणि मुलांक येतोय चार, बरोबर. तर आता ह्यामध्ये जर तुम्ही पुरुष असाल किंवा तुम्ही महिला असाल तर ह्या दोन्ही पद्धतीसाठी कुवा नंबर काढायची पद्धत वेगळी आहे. ठीक आहे, कुवा नंबरसाठी आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, त्यानुसार तुम्ही तुमचा कुवा नंबर जो आहे तो काढू शकता. आता आपण लोशु ग्रिडमध्ये ही माहिती कशा प्रकारे भरायची हे आपण चेक करूया. तर मित्रांनो, लोशु ग्रिड हे खूप प्रसिद्ध असं आणि खूप शंभर टक्के वर्क करणारं अंकज्योतिषमधला महत्त्वाचा भाग आहे. यामध्ये आता आपण लोशु ग्रिड जे आहे त्यामध्ये कशी माहिती आहे ती चेक करूया. मित्रांनो, आपण लोशु ग्रिडचा जे स्टँडर्ड फॉर्मॅट आहे तो सुरुवातीला एक ठिकाणी घेतलेला आहे आणि आपल्याला आपली जी माहिती भरायची त्यासाठी आपण दुसऱ्या ठिकाणी घेतलेला आहे. आता मित्रांनो, या ठिकाणी पहा, चार तीन आठ नऊ पाच एक दोन सात सहा अशा प्रकारे फॉर्मॅट आहेत. जर ह्या लोशु ग्रिडमध्ये तुम्ही पाहत असताना कुठल्याही प्रकारचं जर तुम्ही बेरीज करताय तर ह्याच्यामध्ये त्यांची जी काही टोटल येते तो सेमच अंक येतो. उदाहरण तुम्ही चार तीन आठ ह्याची जर टोटल करताय किंवा नऊ पाच एक ह्याची जर टोटल करताय तर जो अंक येईल तोच दोन सात सहा ह्यामध्ये पण तो येतो. आता उदाहरण पाहूया आपण इथं की नऊ आणि दहा, दहा आणि पाच पंधरा, तर ह्या ठिकाणी सहा अंक येतो. त्याचबरोबर इथे पहिल्या लाईनमध्ये चार तीन सात, सात आणि सात दोन एक पंधरा, म्हणजे पुन्हा तो अंक सहावर येतो आणि लास्ट याच्यामध्ये तोच अंक तुम्हाला पाहायला मिळेल. या ठिकाणी सात आठ नऊ आणि नऊ आणि सहा, दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा म्हणजे सहाच येतोय. तर अशा प्रकारे लोशु ग्रिडचे हा जो काही फॉर्मॅट आहे तो खूप ॲक्युरेट आहे आणि त्याची जी काही बेरीज होते ती पूर्णपणे सहावरती येते. आता आपण आपले नंबर जे आहेत ते भरूया याच्यामध्ये. तर हे जे एक आपण एक उदाहरण जे घेतलेलं आहे की एक व्यक् एक्स व्यक्ती आहे ज्याची जन्मतारखेचा सुरुवातीचा अंक चार आहे. त्याच्यानंतर त्यांच्या जन्मतारखेतला सगळे अंक आपल्याला सेपरेट ह्याच्यामध्ये भरायचे आहेत, ज्याचा फायदा आपल्याला पुढे कळेल की कशा प्रकारे हे नंबर्स आपल्या आयुष्यामध्ये वर्क करतात. ह्या ठिकाणी मित्रांनो बारा जो महिन्याचा नंबर आहे तो ह्याच्यामध्ये आपण सेपरेटली मांडून घेतोय. ठीक आहे. आता या ठिकाणी उरलेले जे नंबर आहेत म्हणजे एक नऊ नऊ झिरो, तर या ठिकाणी एक हा रिपीट होतोय, बरोबर, आणि नऊ हाही रिपीट होतोय आणि शून्य ह्या नंबरची व्हॅल्यू नाही आहे. तशा प्रकारे हे काय एक्स व्यक्ती आपण पाहतोय त्यांच्या जो काही चार्ट आहे, लोशु ग्रिड चार्ट तो आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा नंबर रिपीट होतोय किंवा काही नंबर जे मिसिंग आहेत ते आपल्याला ह्या स्क्रीनवरती पाहायला मिळते. या ठिकाणी चार त्यांच्या चार्टमध्ये आहे, दोन आहे, नऊ रिपीट आहे आणि एकही रिपीट आहे. जर एखाद्या रकान्यामध्ये एखादा नंबर रिपीट होत असेल, पण एकदा ऐका, जर एखाद्या चार्टमध्ये एखादा नंबर रिपीट होत असेल, बरोबर, तर त्या ठिकाणी एकदा चार्टमध्ये नंबर रिपीट झाला असेल तर त्याचा खूप पॉझिटिव्ह रिझल्ट भेटतो. मात्र जर तो तीन किंवा चार वेळा होत असेल तर मात्र त्याचे निगेटिव्ह रिझल्ट जे आहेत ते पाहायला मिळतात. आणि ह्या प्रत्येक नंबरचे स्वतःचे कॅल्क्युलेशन्स आहेत किंवा स्वतःचा प्रभाव जो आहे तो आपल्या लाईफमध्ये, आपल्या स्वभाव, आपल्या करिअर, आपलं जे आपण तुम्ही ज्याला नशीब म्हणता, तर त्या सगळ्या गोष्टीवरती ह्याचा प्र फरक पडतो किंवा ह्याचा फरक दिसून येतो. ठीक आहे. तर आता ह्या एक्स व्यक्तीच्या नंबरमध्ये काय काय मिसिंग आहे बघा. तीन नंबर मिसिंग आहे, पाच नंबर मिसिंग आहे, सात आहे, सहा आहे आणि आठ आहे. हे सगळे नंबर जे आहेत लोशु ग्रिडमधले, हे सगळे वेगवेगळे ग्रह जे आहेत त्या ग्रहाशी कनेक्टेड आहेत. आता ह्या ग्रहांशी कनेक्शन कशा प्रकारे आहे, लोशु ग्रिडमध्ये जे ग्रह जे नंबर आपण पाहतोय, तर नंबर आणि ग्रहांसाठी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या लोशु ग्रिडमध्ये काय काय नंबर मिसिंग आहेत हे नक्की काढून ठेवा. तर मिसिंग असलेल्या नंबरचा काय निगेटिव्ह इफेक्ट तुमच्या लाईफवर पडतो आणि आपण ते कसे ॲड करू शकतो, ॲड करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती तुम्हाला मार्केटला मिळतील, मात्र त्यातल्या कुठल्या योग्य आहेत आणि कुठल्या अयोग्य आहेत ह्याची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला Dhruvi Jyotishला सबस्क्राईब करा, लाईक करा हा व्हिडिओ आणि शेअर करा. धन्यवाद.